नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. संस्थेचे विविध युनिट्स, शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृह इथे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात याचं सविस्तर वृत्त. संस्थेच्या सॉफ्ट हॉस्टेल नऱ्हे येथे दीपोत्सवाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. हॉस्टेल परिसरामध्ये रांगोळ्या, दिवे, आकाशदिवा, कंदील लावून सर्वत्र सजावट करण्यात आली. या निमित्ताने कॉलेजच्या प्रिन्सिपल गरिमा भल्ला मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच हॉस्टेल प्रमुख देदाळे मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सर्व मुली व स्टाफ मिळून सर्वत्र पणत्या लावण्यात आल्या. त्यानंतर सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रम साजरा झाला. संस्थेच्या सातारा येथील जानकीबाई प्रेमसुख झंवर मराठी शाळेत दीपोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेले भेटकार्ड, आकाशकंदील, आकर्षक पणत्यांचे प्रदर्शन हॉलमध्ये भरवले होते. या कार्यक्रमात इयत्ता चौथीमधील विद्यार्थिनींनी दीपावलीच्या सर्व दिवसांचे महत्त्व कृतीयुक्त सादर केले. या प्रसंगी दुसरी व तिसरीच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रमाचे सादरीकरण केले. कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. संस्थेच्या सर ससून डेव्हिड व चितळे वसतिगृह मिळून तुळशी विवाह हा कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला. या दिवशी ची सौका तुळशी व श्रीकृष्ण यांच्या विवाहासाठी उसाचा मंडप तयार करण्यात आला. स्टाफ व विद्यार्थिनींनी मिळून छान रांगोळी काढली. वधूवरांसाठी रुखवतामध्ये विविध वस्तू, अलंकार, पोशाख मांडण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात तुळशी व श्रीकृष्णाला हातात घेऊन मिरवणूक काढून पारंपरिक पद्धतीने विवाहस्थळावर आगमन झाले. या सोहळ्यासाठी सर्व विद्यार्थिनी, वसतिगृह स्टाफ, मेस स्टाफ मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. अशा रीतीने तुळशी विवाह मंगलमय वातावरणात सर ससून डेव्हिड वसतिगृहात संपन्न झाला. संस्थेच्या महिलाश्रम वसतिगृहात तुळशी विवाह मोठ्या उत्साहात पार पडला. पारंपरिक पद्धतीने विवाह सोहळा साजरा झाला असून अतिशय सुंदर सजावट केली होती. या सोहळ्यास संस्थेच्या उपकार्याध्यक्षा माननीय विद्याताई कुलकर्णी या आवर्जून उपस्थित होत्या. तसेच विवाहास वसती प्रमुख, सर्व स्टाफ व महिलाश्रम वसतिगृहातील इयत्ता सातवी ते नववीच्या मुली व बालगृहातील सर्व मुली उपस्थित होत्या.
संस्थेच्या सातारा येथील कन्याशाळेची इयत्ता आठवीची विद्यार्थिनी कुमारी तन्मयी राहुल घाटे हिने 14 वर्षाखालील वयोगटात सातारा येथे झालेल्या शालेय राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. झारखंड येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिची निवड झाली आहे. तिचे शाळेतर्फे खूप अभिनंदन करण्यात आले आणि पुढील स्पर्धेसाठी खूप शुभेच्छाही देण्यात आल्या. संस्थेच्या वडगाव शेरी येथील व्हिजन इंग्लिश मीडियम शाळेत किल्ला प्रदर्शन हा उपक्रम उत्साहात संपन्न झाला. मराठी राज्यकर्त्यांची परंपरा, छत्रपती शिवाजी महाराजांचे अद्भुत पराक्रम व त्यांच्या स्वराज्य स्थापनेतील किल्ल्यांची भूमिका याविषयी विद्यार्थ्यांमध्ये अभिमान निर्माण व्हावा या हेतूने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाविषयी रुची, देशभक्तीची भावना, समूह कार्य, सर्जनशीलता व स्वावलंबन अशा मूल्यांचा विकास झाला. संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये उल्लेखनीय यश प्राप्त केले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगडद्वारा आयोजित शालेय राष्ट्रीय हँडबॉल स्पर्धेमध्ये 17 वर्षाखालील मुलींच्या संघाने विजेतेपद पटकावले. या संघातून कल्पना खरात, शीतल खरात व प्रणिता कडू या तीन खेळाडूंची राष्ट्रीय स्तरावरील हँडबॉल स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघात निवड झाली. तसेच सासवड येथे संपन्न झालेल्या शालेय क्रीडा स्पर्धा विभाग स्तरीय बॉल बॅडमिंटन स्पर्धेत 17 वर्षाखालील व 19 वर्षाखालील गटात महाविद्यालयाच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. या दोन्ही संघांची राज्यस्तरावरील बॉल बॅडमिंटन स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच पुणे जिल्हा क्रीडा परिषद, महानगरपालिका व क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झालेल्या जिल्हास्तर खो खो स्पर्धेत महिलाश्रम हायस्कूलच्या 14 वर्षाखालील व 17 वर्षाखालील मुलींच्या संघाने तृतीय क्रमांक पटकावला. या संघातून वेदिका चिखले, आराध्या मुसळे व समीक्षा गडदे यांची शालेय क्रीडा स्पर्धा विभागस्तरीय निवड चाचणीसाठी निवड झाली. सोबतच शूटिंग बॉल स्पर्धेत देखील 19 वर्षाखालील मुलींच्या संघाने जिल्हास्तरावर द्वितीय क्रमांक पटकावला. संस्थेच्या KB Joshi institute of ITचा पदवी प्रदान सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सॅमसोटेक कंपनीचे संस्थापक जयंत देशपांडे व वंदना देशपांडे हे होते. तसेच कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षा विद्या कुलकर्णी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. 2024 आणि 25 बॅचमधील MCA, BCA, MSc computer science आणि BSc IT या अभ्यासक्रमातील सुमारे 250 विद्यार्थिनींना पदवी प्रदान करण्यात आली.
संस्थेच्या वाई येथील आरुणी विद्या मंदिर आणि नवीन मराठी शाळा वाई यांच्या संयुक्त विद्यमाने व विद्याभारतीच्या मदतीने सप्तशक्ती संगम महिला संमेलन यशस्वीरित्या पार पडले. या संमेलनासाठी प्रमुख उपस्थिती विद्याभारती पश्चिम महाराष्ट्र प्रांत मुख्य संयोजिका माननीय सौ जान्हवी अयाचित उपस्थित होत्या. संमेलनाच्या अध्यक्षा सौ अंजली काणे, प्रमुख वक्त्या सौ मुग्धा वैद्य, प्रमुख वक्त्या सौ मनीषा घैसास, आजन्म सेविका सौ विद्या राव इत्यादी मान्यवर उपस्थित होत्या. या संमेलनात वाई परिसरातील विशिष्ट व यशस्वी मातांचा सन्मान करण्यात आला. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित एकपात्री सादरीकरण करण्यात आले.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार. आपल्या संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरून आम्ही विविध कार्यक्रम प्रसारित करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.